जीवन जाधवने पेन्सिलच्या टोकावर रामलल्लाची सुबक मूर्ती साकारण्याचा विक्रम. अयोध्यात रामलल्ला विराजमान झाल्यापासून अनेक कलाकारांनी आपल्या कलेच्या माध्यमातून रामलल्लाप्रती आपली श्रद्धा अर्पण केली. अशात नाशिकमधील I T engineer Jeevan Jadhav या युवकाने चक्क पेन्सिलच्या टोकावर रामलल्लाची सुबक मूर्ती साकारली आहे. मायक्रोस्कोपच्या आधारे त्यांनी ही मूर्ती साकारली असून एक पॉईंट पाच सेंटीमीटर आकाराची ही मूर्ती बहुधा जगातील सर्वात लहान मूर्ती असल्याचा दावा जीवन यांनी केला आहे. जीवन यांनी आतापर्यंत पेन्सिलच्या लीडर लीडवर छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा गांधी, ए पी जे अब्दुल कलाम, लालबागचा राजा, महेंद्रसिंग धोनी, सरदार वल्लभभाई पटेल, मायकल जॅक्सन, श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मूर्ती, विठ्ठल मूर्ती, नाना पाटेकर अशा शंभरहून अधिक सुबक मूर्ती साकारल्या आहेत. जीवन जाधव यांनी पेन्सिलच्या टोकावर विविध देवदेवतांच्या, महापुरुष, भारतीय संस्कृती, समाज सुधारक, खेळाडू, राजकीय नेते यांच्या शिल्पकृती साकारल्या आहेत. यासह त्याने एकाच पेन्सिलवर इंग्रजीतील ए टू झेड अक्षरे काढली आहे. पेन्सिलच्या शिशावर त्र्याण्णव कडीची साखळी तयार करण्याचा विक्रम देखील केला आहे. या विक्रमाची नोंद गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये झाली आहे. जगातील सर्वात छोटी श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणेश मूर्ती काढण्याचा विक्रम जीवन यांच्या नावावर आहे.